श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. Bhartrihari Raja. Avanti नगरामध्ये भर्तृहरी नावाचा राजा होता. त्यांच्या पत्नीचे नाव पिंगला असे. या उभयतांचे एकमेकावर अत्यंत प्रेम होते. भर्तृहरी जसा बुद्धिमान होता तसाच अतिशय विषयलंपटही होता. त्याचा हा दुर्गुण घालवण्याकरिता चरपटीनाथांनी एक युक्ती योजिली. एके दिवशी चरपटीनाथ अकस्मात भर्तृहरीच्या वाड्यात आले. त्यांनी राजाच्या हाती एक अमृतफळ दिले व ते म्हणाले, भर्तृहरी, हे फळ तू सेवन कर, म्हणजे तुझ्या या मानव देहाचे सार्थक होईल. तू अक्षयपदाचा धनी होशील. चरपटीनाथ तेथून निघून गेल्यावर राजाने ते फळ आपल्या आवडत्या राणीला दिले आणि म्हणाला, पिंगले, हे फळ जर तू सेवन करशील तर अमर होशील. तेणे करून मला तुझा सहवास पुष्कळ दिवस मिळेल. ते ऐकून राणी म्हणाली, प्राणनाथ, शुभ दिवस पाहून हे फळ मी खाईन, तोवर चांगले जपून ठेवीन. दुसऱ्या दिवशी तिने ते फळ राजाला नकळत आपल्या आवडत्या खिसमतदाराला दिले आणि हे फळ जर खाल्ले तर अमर होतात, करिता तुम्ही सेवन करा असे सांगितले. पण त्याने ते फळ आपण न खाता आपल्या आवडत्या दासीला खाण्यास दिले. दासीनेही आपण अमर होऊन काय फायदा, त्यापेक्षा आपल्या राजाला हे फळ दिले तर तो अमर होऊन पुष्कळ दिवस प्रजेचा प्रतिपाळ तरी करील, अशा विचाराने तिने ते फळ एके दिवशी संधी साधून राजाच्या स्वाधीन केले. लगेच राजाने हे फळ तुला कोठे मिळाले असा तिला प्रश्न केला. तेव्हा तिने खिसमतदाराचे नाव सांगितले. त्यावर राजाने त्याला बोलावून आणविले. चौकशीअंती राजाला सर्व सविस्तर हकीकत समजून चुकली. तेणे करून राजाला पश्चाताप झाला. त्यासमयी आजवर ज्याच्या मागे लागून मी स्त्री लपंट म्हणून घेतले, ज्या प्रेमामुळे मला मनुष्य जन्माच्या कर्तव्याचा विसर पडला, अशा बनावट व कपटी प्रेमाला धिक्कार, धिक्कार, धिक्कार असे त्याच्या मुखवाटे उद्गार निघाले. राजाला आपली गोष्ट कळाल्याचे वर्तमान पिंगलेला समजताच तिने अग्निकाष्ठ भक्षण केले. त्या क्षणी राजा सर्व संग परित्याग करून राजवाड्याच्या बाहेर पडला. तेव्हा तो घोर अरण्यातून जाऊ लागला. तेव्हा त्याला पिंगलेच्या आठवणीने काहीच सुचेनासे झाले. तो खिन्न मुद्रा करून एका झाडाखाली बसला. इतक्यात त्या वाटेने गोरखनाथ येऊ लागले. त्यांनी भर्तृहरीचे विचार ओळखले. त्याला चार उपदेशाच्या गोष्टी सांगाव्यात असेही त्यांना वाटले. पण तू जोगड्या आहेस, बायकोच्या वियोगाचे दुःख तुला काय माहीत असे म्हणून तो आपल्या उपदेशाचा तिरस्कार करील, याकरिता ही वेळ नव्हे असे म्हणून ते राजाकडे कानाडोळा करून सरळ जाऊ लागले. थोड्या अंतरावर जाताच गोरखनाथांनी हळूच आपल्या हातातील तुंबडा सैल सोडला. तोच तुंबडा खाली पडून त्याचे पुष्कळसे तुकडे झाले. त्यावर ते सर्व तुकडे गोळा करून आपल्या तुंबड्याची आठवण करून करून गोरखनाथ मोठमोठ्याने गळा काढून रडू लागले. ते पाहून राजाला आश्चर्य वाटले. तो उठून गोरखनाथांच्या जवळ आला आणि अहो महाराज, मी माझ्या बायकोच्या आठवणीने दुःख करतो, परंतु तुम्ही या क्षुल्लक तुंबड्यासाठी रडता हे काय? असले तुंबडे हवे तितके मिळतील, परंतु माझ्या पिंगलेसारखी स्त्री मात्र पुन्हा मिळणार नाही, म्हणून मला खेद वाटत आहे असे म्हणाला. हे राजाचे बोलणे ऐकून गोरखनाथ म्हणाले, राजेंद्रा, माझ्या दृष्टीला हा तुंबडा व तुझी पिंगला सारखीच वाटतात. तू जसा मला तुंबड्या हव्या तितक्या मिळतील असे म्हणतोस, तसेच मी म्हणतो की पिंगलाही हव्या तितक्या मिळतील. अरे, या जगात स्त्रीपासून आजन्म सुख आजवर कुणी भोगले आहे? ययाती राजाने 1000 वर्षे स्त्री सुख भोगले, तरीसुद्धा शेवटी माझी इच्छा अजून अपुरीच राहिली असे त्याने उद्गार काढले. पंचविषयापैकी कोणताही विषय असो, त्यापासून शाश्वत सुख कोणालाही आजवर मिळाले नाही आणि मिळणारही नाही. करिता राजा, यापुढे तू या क्षणिक सुखाची आशा सोडून दे आणि संतांना शरण जा, म्हणजे ते तुला अखंड सुखाचा मार्ग दाखवतील. या उपर मागील सर्व गोष्टी विसरून टाक आणि परमेश्वराचे सतत स्मरण करून मनाला विषय ध्यासापासून सोडव. पिंगलेच्या आठवणीने जसे तुला रडू येत आहे, तद्वत परमेश्वराच्या आठवणीने जर तुला रडू येईल तर तू या क्षणी शाश्वत सुखाचा धनी होशील. त्यावर राजा त्यांच्या चरणी लागला. लगेच गोरखनाथांनी राजाला दीक्षा देऊन नाथपंथी मिळवून घेतले. तेव्हापासून Bhartrihari Raja भर्तृहरीनाथ झाला. अज्ञानी जीवांना त्यांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल कधी स्पष्ट सांगून तर कधी गुप्तपणे त्यांचे दोष त्यांच्या निदर्शनास आणून देऊन त्या सुधारण्याची संत सतत खटपट करीत असतात. चरपटीनाथांनी भर्तृहरीला भक्तिमार्गाकडे वळविण्यासाठी एक अमृतफळ दिले आणि तेणे करून पावसाळ्यात सृष्टी सौंदर्यामध्ये जसा एकदम बदल होतो, त्याप्रमाणे भर्तृहरीचा जीवनक्रम एकदम पालटून गेला.